Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता गरम गरम पाणी पिते आणि इकडे या लोकांचे झाले श्रीवर्धनला जायची तयारी. किती महिने झाले गेले नाही आणि काय बोलतात, जरा बिलाचं पण बघायचं आहे ते लोकांना पण. आता गणपतीची तयारी करायची तरी लोक दोन तीन दिवस तिकडे चालत, काय बोलायचं. आता बघू, मला टाईम भेटला तर मग किचनचं मी साफ करेल. बाळाला बघून म्हणजे साफसफाई करायचं कसं करायचं मला ते समजत नाही. बघूया, किचनचं मेन आमचं झालं ना म्हणजे झालं, कारण या साफसफाई मी काय आता पंधरा दिवस अगोदर केलेल्या होत्या. पाणी पिऊन घेते पहिलं. तर या काही एवढ्या करायला लागणार नाही. आणि हॉलमधली काही स्टाईल पुसायचे असतात बस, हॉलमधली काही साफसफाई एवढी नसते. आणि हॉलमध्ये <clears throat> एवढ्या काय जाळ्या वगैरे होत नाही, फक्त किचनच आम्हाला मेन साफ करायला लागतं. अरे छिची करता बाबडं, हे पण उठलाय. वाजलेत किती माहिती बा, अकराला दहा मिनटं. गौरांच्या आंघोळ होऊन बसलेत आता ते लोक, म्हणजे बाबा बाबांसोबत नाश्ता करायला बसलाय. आता मी सुद्धा चहा चपाती खाणार आहे आणि बेड वगैरे आवरून मग मला जेवण, मग संध्याकाळचं भाऊंचं बघायचं आहे डब्याला चपात्या, असं काय काय नाही तर मग मी एकदाच भाकरीच बनवून घेईल. म्हणजे त्यांना किती न्यायचे ते विचारेल, किती नेणार आहेत, मग तशा त्या नेतील आणि मग आम्हाला सुद्धा राहतील संध्याकाळला. माझ्या बघू आता कसं होतं, तुमच्यासोबत शेअर करते मी. घरात कोण नसल्यावर म्हणजे कोण नसल्यावर म्हणजे काय, पहिल्यांदा ही लोकं अशी चालली तर नाही तर कसं ही लोकं गेले का ताई असायच्या, मग आता ताईंचं लग्न झालं तर ताई पण नाहीत. आता रात्री माझा झोपायचा विचार मला म्हणजे भीती वाटते मला रात्री एवढ्या मोठ्या घरामध्ये झोपायचं बोलत. आणि गौरांशानी फक्त नित्यांशच आहे, हे पण चाललेत, आई पण चाललेत आणि बाबासुद्धा चाललेत आणि भाऊ तर नाईटला जातात, ते तीन वाजता येतात. मग बघूया, गुड्ड्याला सांगणार आहे मी जरा झोप म्हणून माझ्याजवळ. हे ना सोनू, हे ना सोनू, ए ए सोनू, ए सोनू, ए सोनू, ए सोनू, कसं बघतोय. एकट्यालाच बचवलं तुला, कोण नाही केलं, कोण नाही केलं. तर चला बघूया कसं होतंय.
सगळं आवरून घेते पटापट. आता हे लोक निघतील, आई साडी नेसतात आणि नाश्ता करतील. आणि हे हे इकडं त्याला एकट्यालाच ठेवलात. हां आवाज येते बघा. हं फुल खुशी आम्ही गेले. अरे बंद करा नाही जा. आता फार्म हाऊसला गेल्यावर पण बघा ते मेन गेट आहे तिथं जाऊन उभे राहतील वॉचमन सारखे फोन घेऊन. रेंज नसते. आ, लागते.
मस्करी मस्करी रक्त निघाला.
बॅग पॅक झाला, आता बॅग पॅक झाला त्यांच्या. आता माझा चहा सुद्धा आता रेडी होतोय. चला तरी लोक गेलेले आहेत आणि जाताना ती लोकं चालले तर मी आंघोळीला गेले, म्हणजे गौरा बाळाची आंघोळ करायला गेले, तर मला काही ते शूट घ्यायला भेटलं नाही. आणि आता झाले बाळाच्या आंघोळ, दृष्टीविष्ट काढून झाले आणि आता मी त्याला झोपवते. बाराला दहा मिनटं आहेत. बघूया आज माझं कसं काय होतं आहे आणि कसं काय होतं आहे ते बघू आता. आता भाऊ तर जाणार आहेत वाटतं बारा वाजता कामाला, मग ते जेवून जातील, म्हणजे टेन्शन नाही, जेवण वगैरे बनवेल मी तोपर्यंत गुड्ड्या वगैरे येईलच. आता हा झोपला, मी पहिला बेडावरते आणि कपडे वगैरे नंतर काढील, पहिला दुसरी मॅक्सी काढून दुसरं घालते पहिला. आणि भांडी वगैरे भांड्यांचा खूप सारा ढिगारा पडला आहे. किचन जरा मच्छी तळले आणि तर ती घाण झाले ते पुसून घेते आणि मग माझं जेवणाचं बघते. सगळं सगळं खूप काम आहे बाकी, झाडू वगैरे मारायचं आहे, लादी पुसायचे. बघू जर आज नाही भेटली मला लादी पुसायला तर मग उद्या पुसेल मी. कसं काय होतं बघूया. आता याला गाणी लावायला लागतील मला, तेव्हा झोपेल तो आता. मेन म्हणजे बाळाची आंघोळ झाली ना म्हणजे माझं मोठं काम झालं बाराच्या अगोदर, तर मग मी काय नंतर पटापट ती कामं करत बसेल. बघूया आता कसं काय होतं. ही लोक गेली तिघं पण, आता येतील बुधवारी. तर चलो कंटिन्यू राहा, बघा मी कसं सांभाळते माझं. आता कोणच नसल्यावर मी एकटीच, पहिल्यांदा मी एकटी घरात आहे, तर त्याचं बघा कसं होते. आणि आवडलंच तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बेड आवरून झालेला आहे, बाळ झोपलाय, त्याला लावून दिला असं थोडंसं, नंतर बंद करते. आता भांड्यांचा ढिगारा काढते आणि बाळाचे धुवायचे. बघा केवढी भांडी आणि मशीन लावले, एक आमच्या तरी होते. मग ह्या लोड मी बोललो संध्याकाळी लावेल. आणि किचन एक साफ करायचं आहे मला. तर आता मी पहिला भांड्यांचा ढिगारा काढते.
चला भांड्यांचा पसारा तर आवरला बघू शकता, बेसिंग क्लीन आहे. आता बाळोती काढले धुवायला, मशीनसुद्धा होईल. आणि त्याच्यात बाळ उठते मध्ये मध्ये. वाजलेत माहिती आहे का साडेबारा वाजायला आली. आणि मी आता मग एका साईडला भात टाकून घेते थोडासा, आणि मग पापलेट घेतलेले वाटतं यांनी बाबांनी, तर मग त्याचं कालवण बनवते. आणि मध्ये मध्ये बाळ उठते, त्याच्यामुळं अजून छोटे छोटे पीस करते याचे कालवण करायला. पटकन कालवण करून घेते. चलो तर बनवते वाटण थोडंसं खोबऱ्याचं कालवण टाकायला, एकदम थोडंसं, जास्त नाही, खोबरं खायचं नाही एवढं. आता कालवण टाकलं एका साईडला आणि एका हा याला तर झोपाचा या पोराला. आता उठलाय परत, हे बघा पाळण्यात नाही इथे. त्या साईडला गौरांशाला डोकं मॅड करायला माझं. काय झालं तुला? तो खेळतोय ना, त्याला खेळू दे. नको नको, टीव्ही बंद करू. चल उठ, नाही तर जा दादू सोबत खेळायला. उठ उठ, अजून मला भात टाकायचं आहे, सगळे कामं पडलीत. आय पोरगा पण झोपत नाही. कुठं त्याला आवाज दे जरा, आवाज दे जा कुठं त्याला जरा, कुठं त्याला आवाज दे जरा. कुठे येऊन जरा झोपेल. ए खेळत होता आता गौरांश. ए जा बाहेर, कडी खोल आणि ठेवती जा तू, गाडीतली आहे ती, जा लवकर. कुठं त्याला आवाज दे. अरे तुला मी काय सांगितलं ते कर. आ थांब जरा थांब. इथं कालवण पण टाकलंय थोडस फिक्का फिक्का खायला लागेल तसंच यांना पण.
कसा होते काय होते काय माहिती.
अरे हो मा, एक ना छोटं जागा नाही इथं, जागा नाही नाही माझा ऐक, तू ऐक माझा.
तुला मी काय सांगितलं? तुला काय सांगितलं? तू ऐकलं नाही? ऐकलं जा. मशीन पण झाले, आता कपडे काढते. बाळू त्यांचा ढिगारा, तो एक रडते. अरे जा ना, ऐकणार नाही. कपडे झालेले धुवून आता काढून घेते पटकन. आणि बाळ काय झोपायचं नाव घेत नाही. आता परत पाण्यात टाकले त्याला, गाणी लावलेत, आता बघू काय करतोय. काय करतोय गौरांश?
मला लोन नाही, लोन
कसला रोल
दोन मी ठेवलेला काकाच्या गाडीच्या इथं.
आहे ना?
आता तो कुठं गेला नाही माहिती.
कुठं गेला? गायब झाला तो.
हा.
कुठे गायब त्याला? तुला गायब. तर कालवण रेडी झालाय. आता इथं भात ठेवलेला आहे. बाळू त्यांचा काय मुहूर्त अजून लागला आणि मशीन सरकवली तर तो जागा आहे अजून. बाळ उठलाय.
तर मंडळी वाजलेत बघा दोन, दोन वाजले आणि आता मी जेवायला बसले. थोडंसं कालवण घेतलंय पापलेटचं आणि भात घेतलाय, पापलेट फ्राय थोडंसं होतं ते घेतलंय. गौरांशला सुद्धा दिलंय तिकडे जेवायला. अजून मला कपडे टाकायचे सुकायला. आणि हे सारखं उठते आणि बाळ होता, दोनच राहिलेत आता. सगळे भिजलेत आणि सगळे मी सुकायला ठेवलेत आता हॉलमध्ये. तुम्हाला दाखवते केवढा आणि धुतलेले केस. विंचारायला टाइम भेटला. ते कसं झालं, मी let उठले आज, दहा वाजता जाग आली मला. आणि ते पण काय झालं माहिती आहे का, रात्री हा झोपतच नव्हता, झोपत नव्हता, दीड वाजले असं मला झोप आलेली ना, लय बेकार झोप आलेली. त्यात हा झोपत नव्हता, लय डोकं फिरलेलं. त्यात गौरांश उठला, मला वरती झोपायचं आहे, एकदम डोक्याशी वाट लागली. त्यात मग हा सात वाजता उठला. हे सगळं टाइमपास. मग त्यात मला लक्षा जागच नाही आली. मग लेट उठले तर लेट काम. आता उद्यापासून जरा कोण नाही तर मला लवकर उठायला लागेल. आणि उद्या स्कूल पण आहे गौरांची. धोधो पाऊस पडतो बाहेर. चला जेवून घेते बघा, झालं. त्याला झोपच येत नाही, कोण नाही ना, जाऊ दे. ही पण एक मजा, ही पण एक पॉझिटिव्ह मध्ये घेऊन आपण पुढं चालायचं, काहीतरी निगेटिव्ह हे करण्यापेक्षा. तर आता वाजलेले तीन, साडेतीन वाजायला आलेत, म्हणजे सव्वा तीन वाजलेत. आणि गौरांशला मगाशीच मी इथं घेऊन आलो, सारखी टी व्ही टी व्ही नको म्हणून. आता ते काय ड्रॉइंग काय करत बसलाय, ते एक धड नाही करत ड्रॉइंगची. याला तर मी तर ती सवय करणार आहे नीट ड्रॉइंग करायची. याला किती सवय लावली तरी पालत्या गाड्यावर पाणी आहे आमचं. तर आता बाळसुद्धा उठलंय, सुसू करून करून ना सगळ्या बाळवती संपली आता.
हे बघा.
तो गौरांश आहे है ना, टॉप बघ कसा उडते. झालेत कपडेसुद्धा टाकलेत तिकडं हॉलमध्ये, तर दोन्ही फॅन चालू केलेत. आता जस्ट आईंचा फोन आलेला की थंड पाण्यात जास्त राहू नको, गरम पाणी कर आणि मग धुवू काय धुवायचं आहे ते. आता तिकडं पण दोन्ही मी फॅन चालू केलेत आणि सगळे कपडे वगैरे टाकलेत सुकायला. बाळ उठलंय, सगळे दोन दोन मिनिटाला सुसू करते आणि त्याला झोपच येत नाही बघा. जेव्हा मला काम असते ना तेव्हा झोप येत नाही त्याला. असं असते पोरांचं, जसं की आपण जेवायला बसलो.
हे बघा माझी ड्रॉइंग.
गंदी गौरांश, हा गौरांश आहे,
अरे नाही, एक यो ना एक माणूस आहे, माणूस आहे.
खाली बस. तर जसं की आपण मग जेवायला बसलो की बालसू करतं की अशी करतं किंवा उठतं किंवा आपण काय करत असलो तसं, म्हणजे काय बोलू मी, <laughs> आपण काय करत असलो की बाल उठणारच उठणार.
हे बघ तिचे ना
हा दिसलं. तर जसं मी आज सगळे कामं, कोणच नव्हतं तर आज मी कामं करते, तर हा बिलकुल कामं करून देत नाही.
चांगली ड्रॉइंग आहे ना, तुला चांगली ड्रॉइंग आहे ना? लाडका संग.
आणि माझं असतं की एकदा सुरुवात केली म्हणजे फटाफट फटाफट पूर्ण करायची कामं. तर हे काही झोपाच येत नाही त्याला, दोन दोन मिनटाला सुसू करतो, दोन दोन मिनिटाला. सगळी बाळोती संपली आता आणि सगळी मी सुकायला लावलीत हॉलमध्ये. केसांना फणी मारायला भेटले नाही मला, काय सांगू. आता जस्ट बसले आणि सारखा दोन दोन मिनटाला उठते, दोन दोन मिनटाला उठते. डेंजर काम झालं, डेंजर. आता त्याला थोडा वेळात झोपवते, मग मी बघू संध्याकाळचं काय बनवायचं आहे. लवकरच बनवून घेईल, म्हणजे संध्याकाळी मला बसायला पण भेटेल. असा विचार केलेला की मी मशीनवर थोडं बसेल, कारण मला ब्लाऊज शिवायचं आहे, झालं आहे, फक्त हात हात बसवायचे आहेत फिटिंग आणि पायपिंग बसवायचे एवढंच राहिले. तर ते करून घेते मी आता. बघू पहिले हात कटिंग करायचे आहेत, काय होतंय ते मी दाखवते तुम्हाला. आता बोलून काही फायदा नाही, हे करणार ते करणार, बघूया नंतर. आता याला झोपवते. त्या दिवशी पण आम्ही घरी होतो मग माहेरी, तेव्हा मी चाललेली मार्केटमध्ये गेलेली. मी बोलला आता हा झोपला मस्त, आता जरा फिरायला भेटेल. कसलं तिथं गेलं गेलं दोन मिनटात लगेच आईचा फोन आला की हा उठला, खूप रडतंय असं तसं. असली पोरं असतात, काय बोलायचं.
हा काय कामाची बिना कामाची, काय काम करत नाही आणि नुसतं अ, झोपून राहतात.
यो तर कुठल्याच कामाचा नाही गौरांश, कुठल्याच कामाचा नाही.
मम्मा मी काय ना काम, मी कामाचं आहे
नाही तू कुठल्या कामाचा नाही, काम वाढवायच्या कामाचा आहे.
असं बोलायचं नाही.
असं कसं बोलायचं नाही, तू काम वाढवायच्या कामाचा आहे.
आला लाली चाला काया कला लबी
याला पण खेळायचं आहे त्याच्यासोबत, आवाज येतो त्याला. लांब राहून खेळ,
ए लबडी ए माझी लब्बू ए माझी लब्बू ए माझी लब्बू.
वरती कुठं बघतोय शोना. गौरांचं काम वाढवायच्या कामाचं आहे. जेवण दिलं त्याला तर ये रूममध्ये सगळं पसरवून ठेवलं. काम वाढवायच्या कामाचं आहे या गौरांश, काम मदत कर.
अरे यो बाल बन बघ ना केवढं काम.
तो काय करत नाही, तो शाणा बाळ आहे माझा. तू बिलकुल ऐकत नाही, बिलकुल.
आता बघूया आम्ही दोघं भाऊ भाऊ कसे करतो.
काय नको, चला नंतर कंटिन्यू करते.
आम्ही दोघं भाऊ भाऊ.
चला मंडळी, वाजलेत पाचला दहा मिनिट बाकी आहेत. थोडीशी भांडी होती ती घासून घेतली आणि दोन वालवती होती ती धुतली. ताईंची साडी आईने धुतलेली ती जरा बाहेर टाकते आणि मग नंतरचं जेवणाचं करदीचं कालवण बनवते आणि भाकरी बनवते.
आत्ताच सुरुवात करते, कारण बाळ झोपलं आहे आणि काय बोलतात त्याला, बाळ होती नव्हती म्हणून मग मी डायपर लावलेला. तर आता काय उठायचा प्रश्न नाही, आता तो मस्त झोपेल. गुड्ड्या पण येईल संध्याकाळी झोपायला. <clears throat> गौरण पण गेला बाहेर खेळायला. आता थोडंसं हवा सुटले तर जरा यांची साडी टाकून घेते आईंची, आणि मग बघूया चहा वगैरे बनवते. मग भाजीला जायचं मला संध्याकाळी, कारण काहीच नाही भाजी आता दोन दिवस सोमवार मंगळवार भाजीचेच वार आहेत, त्याच्यामुळं भाजी लागेल आणायला काहीतरी बघते संध्याकाळी गुड्ड्याला बसवते इथं. आणि तर चला टाकून घेते साडी. तर मस्तपैकी आलं टाकून चहा उकळायला ठेवलाय, चहा पिते आणि कर्दी साफ करून घेते. कर्दी आमच्या काय बोलतात इकडं बोलतात माहे सासरी, माहेरी आंबार बोलतात. तर ते साफ करून घेते पटापट. गौरांचे कारनामे बघा, कसं स्टूल घेतलाय, रोजचं आहे रोजचं. असं स्टूल घेऊन असं उभं राहणार आणि काय ना काय शोधणार, काहीच नाही आहे त्या फ्रीजवर, तरी पण काहीतरी शोधणारच तो. भांड्यांचा ट्रे बघा खाली गेला मस्त, मी लावली भांडी. गौरांची उतर पटकन उतर, चल भाकरी करून घेते मी, उतर ना. तर बाळाला घातलाय मी डायपर, तर एवढं मस्त झोपलाय ना, बिलकुल उठत नाही. सहा वाजायला आले आणि त्याच्या ह्याच्यातच मी आता माझी कामं करून घेते पटापट, कारण बाळ होते सुकले नव्हते म्हणून मी डायपर घातला आता, नाही तर दिवसा घालत नाही मी. तर आता मी भाकरी करून घेते. जरा डब्बा एक साफ करून घेतला, म्हणजे काय फेकायचं होतं काय नाही ते सगळं बघितलं. आणि हे बघा आला, ये लावणार ते लावणार, नाही देणार, काय गरज नाही,
मग ते दुसरं लाव ना. मला ते मोठे लावतो माझ्या समोर नाही
नाही बघितलीस टी व्ही तरी चालेल, समजलं?
समोर नाही लावणार.
नाही बोललो म्हणजे नाही.
हा बोललो म्हणजे हा.
हो ना, गौरांच्या आता आमचं ऐकत नाही तर आम्ही पण ऐकत नाही. तर मला भाजी बिजी आणायला जायची आता, गुड्ड्याला आवाज येते, जरा हातपाय धुते आणि आणि मग जाते. ए गरम आहे तवा, जा चल टी व्ही बघ, नाही तर बंद करते मी, खेळणी काढ.
मला दुसरं लाव.
जोपर्यंत झोपला तोपर्यंत पटापट कामं करते. अजून मला मंदिरात दिवाबत्ती करायला जायचंय, सहा वाजायला आले. परत इकडची तयारी. आता मला दुधी आणायला जायचे, दुधी घेऊन येते मी, म्हणजे याच्यात याच्यात करते त्या कर्दीच्या कालवणात दुधी टाकणार मस्तपैकी. तोपर्यंत बुड्डे येतेच इथं, तिला बसवते आणि जाते भाजी आणायला. झाले भाकरी.
पटापट बनवते. चला, केवढ्या महिन्यातून मी मंदिरात आले, मस्त वाटतं येऊन. आणि डेकोरेशन मला वाटलं काढले का त्या काकांनी, पण नाही काढले. सगळं त्या काकांचं आहे, महेश काका आहेत ना त्यांचं आहे. तर ए नको गपरे, मस्त वाटतं. किती दिवसात नाही साई बाबा, किती दिवसात नाही आले.
पर्पल वर.
अरे गौरांश ते नको टाकू, गौरांश येडा आहे का तू? तर गौरांशला घेऊन आली. नाही हे सगळं इथंच ठेवलं, बाहेर फेकायचं टाकायचं तर सगळं मुंग्या येते, पाखरं पाखरं येते. आणि आमची साफसफाईसुद्धा करायची चालू आहे, बघूया कधी करते मी. मंदिरात पण जरा ना फिरवलं पाहिजे असं. काय फेकतोय तू? थांबा जरा एक मिनटं, इथं नको पकडू, इथं पकड. दिसतंय का? व्हिडिओ काढली आणि ती टाइम ले काय टाइमलेसमध्ये काढली पुरी. फास्ट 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 पळाली. मला वाटलं झाले मस्त मोठी व्हिडिओ, वाट लावली गौराजने व्हिडिओची. याच्यात घे ना, तुला कोण सांगतंय ते दुसरं का शानपणा करायला? तर आता माझं झाडू मारून झाले, गौराजनी दाखवलं असेल फास्टमध्ये. आता ते तिकडं साईबाबांना दाखव आणि तू हंडी फोडलेली दाखव जरा. बोल, तू हंडी फोडलेली बोल ना.
ही आज हांडी फोडलेली.
आज कुठं? आज थोडी फोडलेली आहे. सारखी बंद चालू करू नको तू. काय चाललंय तुझं? आता फोटोच चालू केलं आहे ना? हा, आणि इकडं पुढे ये. हम्म. आता दिवाबत्ती करून घेते. माझे व्हिडिओ काढतोस ना, सगळे बघतात गौरांश माझ्याकडे. गौरांश व्हिडिओ काढतोस, सगळे बघतात माझ्याकडे. आता दिवाबत्ती करून घेते. काय पेटत नाहीये पावसाने माचीस पाऊस थांबलाय. दाखव ना, एक फुगे लावलेले इथं पाळणा बांधलेला.
अरे थांब, पूर्ण दाखवतो मी लांबून.
पन्नास व्हिडिओ बनव.
मम्मा आता माझा हात दुखले घेतली.
आता गौरांच्यासाठी परत खोलायला लागला मला मंदिर, कारण त्याला पाहिजे फुगा.
हम्म.
तर मी खोललाय, ते वरती लावलेलं त्याला दोन काढते, म्हणजे तो गाडी लावलेली, गाडी काढली तिथे तो खेळेल. है ना रे, खेळशील ना?
हा.
किती काढू?
सगळे काढ की.
सगळे नाही, सगळे काय करायचे तुला, दोन घे.
अजून
यो ब्ल्यू एक आणि व्हाईट एक है ना?
ब्ल्यू आणि ब्लॅक आणि पर्पल पर्पल
नाही नाही नाही, ते राहू दे, ते आता उद्या आल्यावर घेऊ. आता हे राहू दे ना, हे नंतर घेऊ.
पर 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 मम्मा मम्मा पर्पल पर्पल.
अरे सोनू, हे नंतर घेऊ. नको आता एवढे दोनच घे, दोनच हातात तुला पुरतील.
अरे मम्मा पर्पल.
धर पकड, आता बंद कर. तुला माहिती आहे मंदिरात गुड्ड्या गौरांची व्हिडिओ काढत होता माझी, आणि ती पण काय केली माहिती का, अशी करायची ना तर फास्ट फॉरवर्ड मध्ये केले ती, काय म्हणतात काहीतरी बोलतात बघ ह्याच्यात आहे, तर ती केली. आता गुड्डे आले, ही बसेल जरा बाळाजवळ, मी जरा भाजी घेऊन येते उद्या, बसशील का? मलाच जायला लागेल भाजी आणायला उद्यासाठी परवासाठी, मग काय बुधवारी लोक येतील तोपर्यंत. आणि आज झोपायला पार्टनर पण गुड्ड्याच आहे मला. चला पटकन जाऊन येत आता. इकड तिकडचे झाले बाबा, ते करून इकडचे झाले, ताई बसेल. अरे बाबा रे, कारण भाजी घ्यायला रेल्वे स्टेशन. चला आले भाजी घेऊन. भेंडी आणली कारण भाऊ खातात भेंडी, म्हणजे डब्याला नेतील असं काहीतरी, म्हणजे त्यांना म्हणून भेंडी खातात, म्हणून भेंडी घेऊन आले. थोडे मला गाजर आवडतात ते खायला, गौरांसुद्धा कधी कधी मूड आला तर खातो, मग मला आवडतात म्हणून हे घेतले. वाटेवर थोडे बरे पडतात. आणि हे ही पापडीसारखी भाजी आणली, मस्त मला आवडते. आणि दुधी दहा रुपयाचा, असं मला तीनच भेटल्या. बाकी पालक साफ केलेला आहे मी, तर ही भेंडी ठेवते फ्रीजमध्ये दोन तीन दिवसाचा. आणि मटकीसुद्धा मी काय बोलतात ते भिजत टाकले बघा इथं, भाऊ ते सुद्धा नेतील डब्याला. बघूया उद्याचं उद्या. आता मी पटकन हे टाकून घेते.
गर्दी असं कालवून दुधी आणले, फटाफट टाकते. चलो वाजलेत किती, साडेसात मग. आणि आता मी लादी पुसून घेते, कारण उद्या मला पुसायला भेटणार नाही. गौरांची स्कूल असणार, मग ती घाई गडबड होणार, त्याच्यामुळं आता गरम पाणी केलं आहे. गरम पाणी तर सारखं थंड थंड नको, त्याच्यामुळं मग मी गिझरला गरम गरम पाणी केले. त्याच्याने आता मी लादी पुसून घेते. थोडाफार झाडू मारून घेतला आहे आणि झोपला आहे बाळ आणि सगळं झालं आहे, त्याच्यामुळं मग मी फुलं करून घेते. ते थोडीशी भांडी आहेत ती घासून पण घेते. कामं काय संपत नाही रे. साडेसात वाजले तरी चालू आहे, मला वाटते चार साडेचार वाजल्यापासून चालू आहे. जाऊ दे, चला पटापट करते आता. चला मंडळी, मस्त बाग खेळत होतं आणि म्हणजे अर्धा तास तरी खेळलं मस्तपैकी. तेव्हा मी जेवून घेतलं, त्याला घेतलं आणि हॉलमध्ये त्याच्यासोबतच बसलेली, तो सुद्धा जेवला. आणि गौरांशला दिलेलं पहिल्यांदा त्याने स्वतःहून भाकरी संपवली, हे मला आश्चर्य वाटते. ताट अजून तिथंच असेल, मी सुद्धा खाल्लं, मस्त वाटलं. आता भाऊ एकटेच जेवायचे आहेत, मी सगळं आवरून ठेवलंय. मला वाटतं आले भाऊ, खोलते मी दरवाजा.